नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची सप्रेम भेट ही प्रत्येक महिलेला भेटायला सुरुवात इथं झालेली आहे. ज्या पद्धतीने मुख्यमंत्री साहेबांनी कमिटमेंट इथे दिली होती की रक्षाबंधनचा अगोदर तुमच्या अकाउंटमध्ये 3000 रुपयाचं क्रेडिट हे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत केलं जाणार आहे, तर त्याचे पैसे हे प्रत्येकाच्या अकाउंटमध्ये यायला सुरुवात इथे झालेली आहे. याचा बँकेचा प्रूफ तुम्हाला आज आपण इथे दाखवणार आहोत. सो ज्या महिलांचं बँक अकाउंट अजूनही आधारला लिंक नसेल किंवा ज्या महिलांनी बँक डिटेल्स या व्यवस्थित अपडेट केल्या नसेल त्यांनी कृपया आपलं बँक डिटेल्स हे अपडेट ठेवावे, आधारशी लिंक ठेवावे, मोबाईल नंबर आधारशी लिंक करावा, जेणेकरून त्यांना या योजनेचा बेनिफिट इथे घेता येणार आहे. सो या स्क्रीनशॉटमध्ये तुम्ही बघू शकताय तर 3000 रुपये हे 15/8/2024 रोजी मुख्यमंत्री माझी लाडकी या ट्रान्झॅक्शन IDने तुम्ही बघू शकतायत की ते क्रेडिट इथे झालेले आपल्याला दिसत आहेत. सो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे पैसे 15/8/2024 रोजी क्रेडिट व्हायला सुरुवात इथे झालेली आहे. सो पैसे क्रेडिट होत आहेत, त्यामुळे तुमचे bank details, bank account update तुम्ही ठेवणं गरजेचं आहे. आता काही महिलांना असेही मेसेज येत आहेत की तुम्ही ऑलरेडी दुसऱ्या योजनेचा बेनिफिट घेतलेला आहे, त्यामुळे तुमच्या अकाउंटमध्ये हे पैसे इथे क्रेडिट करता येणार नाहीत. सो ज्या महिला कोणी वृद्ध पेन्शन घेत असेल किंवा कोणी अदर पेन्शन योजना जर घेत असेल तर कदाचित त्या महिलांना या योजनेचे पैसे क्रेडिट होणार नाही, पण त्यांना याबद्दलचा मेसेज, टेक्स्ट मेसेज त्यांना येत आहे की तुम्ही ऑलरेडी बेनिफिशरी आहात आणि त्यामुळे तुम्हाला या योजनेचे पैसे क्रेडिट झालेले नाही आहेत. सो असा जर मेसेज कोणाला येत असेल तर तुम्ही कुठल्या योजनेचा लाभ घेत आहात तर तुम्हाला हे पैसे क्रेडिट होणार नाहीत. पण कुठल्याही योजनेचा लाभ न घेता असा मेसेज जर तुम्हाला आला असेल तर संबंधित महिला बाल कल्याण विभागाकडे तुम्ही जाऊन याची चौकशी करू शकतात किंवा वेबसाईट आणि ॲप्लिकेशन तुम्ही जर फिल केलं असेल मोबाईल ॲप्लिकेशनमधून तर तिथेही जाऊन तुम्ही चेक करू शकतात की काय क्युरी तुमच्या ॲप्लिकेशनला तिथे लागलेली आहे. सो सगळ्यांना रक्षाबंधनची ही सप्रेम भेट मुख्यमंत्री साहेबांकडनं इथे देण्यात आलेली आहे. सो सगळ्यांनी आपले बँक अकाउंट तुम्ही चेक करू शकतात. पैसे जर तुम्हाला क्रेडिट झालेले असतील तर आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की आम्हाला सांगा. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि योग्य त्या महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.